तर छत्रपती संभाजीनगरमध्ये रविवारी मुसळधार पाऊस बरसलेला आहे. सोमवारी सुद्धा पावसाची शक्यता आहे. मुसळधार पावसासह संभाजीनगरात रविवारी मान्सूनचं आगमन झालंय. एक दिवस आधीच हे आगमन झालंय. संभाजीनगरमध्ये रात्री दमदार पावसानं हजेरी लावली. रात्री अकरा वाजल्यापासूनच संभाजीनगरमध्ये जोरदार पाऊस बरसलाय. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मुसळधार पाऊस बरसलेला आहे. एक दिवस आधीच संभाजीनगरमध्ये मान्सूनचं आगमन झालंय. तसंच रविवारी नांदेड, बीड, जालना, परभणी, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात सुद्धा जोरदार पाऊस बरसला. दरम्यान उत्तर महाराष्ट्रात मान्सून पंधरा जून रोजी येईल असा अंदाज पुणे हवामान विभागानं वर्तवलेला आहे. तर मान्सूनचं राज्यभरात आगमन झालेलं आहे. कोकण, मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी मान्सून बरसतोय, जोरदार पाऊस बरसतोय. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा एक दिवस आधीच मान्सूनचं आगमन झालंय आणि संभाजीनगरमध्ये मुसळधार पाऊस बरसलाय. त्यामुळे संभाजीनगरमधील शेतकऱ्यांनी आता शेतीच्या कामाला सुरुवात केलेली आहे, मशागतीला सुरुवात केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक दिवस आधीच पाऊस, मान्सूनचं आगमन झालेलं आहे, पाऊस बरसलाय. जोरदार पाऊस संभाजीनगरात झालेला आहे. नवी मुंबई, मुंबई, कोकण या भागात गेल्या चार ते पाच दिवसापासून पावसाचं आगमन झालंय, मान्सूनचं आगमन झालंय. तर संभाजीनगरमध्ये सुद्धा एक दिवस आधी मान्सूनचं आगमन झालंय. संभाजीनगरमध्ये रविवारी मुसळधार पाऊस बरसलाय. सोबतच उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन हे होणार आहे. संभाजीनगरामध्ये सत्तावन्न पूर्णांक आठ मिमी पावसाची नोंद झाली आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगरमधील. संभाजीनगरमध्ये रविवारी मुसळधार पाऊस बरसलाय. तसंच सोमवारी सुद्धा संभाजीनगरमध्ये पावसाचा अंदाज हा हवामान खात्यानं वर्तवलाय. उत्तर महाराष्ट्रामध्ये मान्सूनचं आगमन हे पंधरा जून पर्यंत होतं आणि उत्तर महाराष्ट्रात सुद्धा लवकरच मान्सूनचं आगमन होईल असा अंदाज सुद्धा वर्तवला गेलाय. ही दृश्य मात्र आपण Chhatrapati Sambhajinagar इथली पाहतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये रविवारी मुसळधार पाऊस झाला. रात्री अकरा वाजेपर्यंत संभाजीनगरमध्ये सत्तावन्न पूर्णांक आठ मिमी पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे एकीकडे बळीराजा हा सुखावलेला आहे. शेतकऱ्यांनी शेतीच्या मशागतीला सुरुवात केली आहे.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेत. विजय, छत्रपती संभाजीनगरमध्ये मुसळधार पाऊस बरसलेला आहे, अपडेट.
नक्कीच जगदीश, जर बघितलं Chhatrapati Sambhajinagar मध्ये मान्सून पूर्वीच एक दिवस अगोदर जो आहे तो जोरदार पावसाने हजेरी लावल्याची दृश्य आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं Chhatrapati Sambhajinagar शहरासह ग्रामीण भागामध्ये देखील काल रविवार जो आहे तो दिवसभरमध्ये पाऊस पडला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या आशा ज्या आहेत ते पल्लवित झाल्या आहेत. तर अनेक ठिकाणी विजेच्या कडकडासह पावसाने देखील अनेक ठिकाणी जर बघितलं पत्र देखील उडून गेलेले आहे. तर काही ठिकाणी वीज पडून जनावरांचा देखील मृत्यू झाल्याची घटना जी आहे ती छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली आहे. त्यामुळे सध्या जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरचा पैठण, सिल्लोड, कन्नड, सोयगाव या तालुक्यांमध्ये देखील जोरदार पावसाने हजेरी लावली असल्याने आता शेतकरी जो आहे तो मशागतीला लागल्याचं दृश्य इथे पाहता दिसत आहे. त्यामुळे आता शेतकरी जो आहे तो आता आपल्या आशा पल्लवीत घेऊन आता मोठ्या पावसाची प्रतीक्षा जो आहे तो शेतकरी रोखलेला आहे. जगदीश.
धन्यवाद विजय दिलेल्या माहितीबद्दल. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मुसळधार पाऊस बरसलाय. रविवारी संभाजीनगरमध्ये मुसळधार पाऊस झाला तर सोमवारी सुद्धा पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे.